असा भरगच्च सभागृह असेल तर ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्तीस जातं. आणि आज संगीत मानापमान या चित्रपटाच्या निमित्ताने आपण एकत्र आलो आहोत. एक सुंदर अनुभव आपण घेतलाय. अजरामर नाटकावरती आधारित हा चित्रपट आणि खरं तर आपल्याला एका वेगळ्या काळात घेऊन गेलेला आहे. मला असं वाटतं की चित्रपट बघताना कोणीही मोबाईलकडे पाहिलं नाही, कोणी कुठला फोन अटेंड केला नाही, सगळी लहान मुलं शांतपणे चित्रपट बघत होते. आणि मला असं वाटतं की सुबोध सर, हेच आपल्या चित्रपटाचं यश आहे, जेव्हा प्रेक्षक इतका तल्लीन होऊन चित्रपट बघतो. त्यामुळे तुम्हा सगळ्यांतर्फे मी सुबोध सरांना धन्यवाद देते की इतकी सुंदर कलाकृती आपल्याला वर्षाच्या सुरुवातीलाच दाखवली आहे. सुबोध सर, शैलेश सर, वैदेही आणि सुमित सर आपल्यासोबत आहे, महेशजी आपल्यासोबत आहे. खूप सुंदर म्युझिकल ट्रीट दिली आहे. आमच्या तुमच्या भावना आम्हाला जाणून घ्यायला आवडतील सगळ्यांच्या दोन दोन शब्द.
नमस्कार. इतकं असं भरलेलं खचाखच सभागृह भरलं की डोळ्यातनं आनंद अश्रू याच्या पलीकडे दुसरं काही सुचत नाही. दोन हजार पंधरा साली आम्ही कट्यारला सगळ्यांनी हाच अनुभव घेतला होता. दहा वर्ष झाली, दोन हजार पंचवीस आलं आणि दोन हजार पंचवीसला पुन्हा एकदा तुम्ही सगळ्यांनी हाच अनुभव आम्हाला द्यायचं ठरवलं. कदाचित ही मधली दहा वर्ष आम्ही सगळेजण आसुसलो होतो की पुन्हा एक असा चित्रपट करूया की ज्या चित्रपटाने आम्हाला काम करताना आणि तुम्हाला बघताना दोघांनाही आनंद होऊ दे आणि ती आनंदाची टाळी जोरदार वाजू दे. आणि तुमच्या या प्रतिसादाने असं वाटतंय की ती टाळी जोरदार वाजायला लागली. अ, तुम्ही इतक्या बहुसंख्येने इथे उपस्थित झालात त्याबद्दल लोकमतचे, तुम्हा सर्व लोकमत सखी मंच परिवाराचे, आमची मैत्रीण आणि आता मी हिला आरजे भामिनी असं म्हणायला सुरुवात केली, शो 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 सोनाली, शो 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 भामिनी असं ती आता म्हणायला लागेल, इतकी सुंदर दिसते सोनाली. तर तिचेही खूप आभार रेडिओ सिटीचे आणि आमचे निर्माते जिओ स्टुडिओ सुनील फडतरे, आमची सगळी टीम, त्यातले आता मोजकेच इथे आम्ही उपस्थित आहोत, पण एक भरभक्कम अशी आमची मोठी टीम आहे. या सगळ्यांनी केलेल्या पाच वर्षांच्या अथक मेहनतीचा आता कुठेतरी फळ मिळतंय तुमच्या प्रतिसादाने असं वाटतंय. खूप आनंद होतोय. तुम्हाला कसं वाटतंय? आवडला सगळ्यांना? किती आवडला? Thank you. एखादा आजार, एखादा आजार जसा आपण तो न कळत व्हायरल होतो ना, आपल्याला कळत नाही तो व्हायरल कधी झाला, पण चांगली गोष्ट आपल्याला व्हायरल करावी लागते. तर तसं हा संगीताचा गोड आजारच आहे, तर हा आपण आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त व्हायरल करूया आणि हा सांगीतिक आजार पसरूया की जेणेकरून या आजाराने लोकांना दुःख नाही होणार, आनंद होईल. तर आता हा सिनेमा कालपासून तुमचा झालाय, त्यामध्ये शोरूम मधल्या गाडीसारखं असतं. गाडी शोरूम मध्ये असते तोपर्यंत कंपनीची असते, एकदा तुम्ही विकत घेतली की जबाबदारी तुमची होते. त्यामुळे कालपासून तुम्ही ही गाडी विकत घेतली संगीत मानापमानची, आता तिला मेंटेन करायचं, सांभाळायचं, व्यवस्थित तिचा प्रवास करून आणायचा, ही जबाबदारी तुमची आहे आणि तुम्ही ती उत्तमपणे पार पाडा.
Thank you so much. खूप खूप छान तुम्ही प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार आमच्या सगळ्यांच्या वतीने. आणि बालगंधर्वांसारखं तुमचे आभार मानायचे झाले तर ते अन्नदाते मायबाप प्रेक्षक म्हणायचे तुम्हाला सगळ्यांना, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
तुमच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया आपण खाली रेकॉर्ड करणार आहोत. माझी टीम तिकडे आहे. प्रत्येकाने आवर्जून एक शब्द एक वाक्य बोलल्याशिवाय पुढे जायचं नाही. आज सा- लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवरती हेच दिसलं पाहिजे की संगीत मानापमान हा चित्रपट आपल्याकडनं कसा पाहायचा राहिलाय, त्यांनी तडक थिएटरमध्ये यायला पाहिजे आणि तिकीट बुक करायला पाहिजे. ठीक आहे सुमित सर, तुम्हाला खरं तुम्ही आम्हाला खरं तरी सरप्राईज केलाय.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. हे सुबोधचं विश हे हे मखमली गालीच्यावरून पावले जरा जपून, भिंतीवरी चित्र पहा, शोभिवंत वस्तू पहा. बघ जरा गवाक्षातून रम्य भोवती उपवन, खर्चुनी धनराशी मोठी जमविले तुझ्या साठी, तुझ्या साठी, तुझ्या साठी. होशील राणी विलासिनी भामिनी. नीट पहा सगळ्यांनी चित्रपट, नीट पहा आणि पुन्हा पुन्हा पहा. जसं सुबोध म्हणाला तशी आता ही गाडी तुमच्या हातात आहे, तुम्ही भरधाव पळवा बाहेर. अं, ह्याचा प्रचार करा, प्रसार करा. हा चित्रपट, अं, हे संगीत, ही परंपरा लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद, धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. Thank you.
Mahesh Kale, राष्ट्रीय पुरस्कार विजेते महेश काळे यांना विनंती आहे की आपण आपलं एक पद, एक गाणं प्लीज. महेशजी, आमच्या सगळ्यांची विनंती आहे, महेश सर आलेत आणि गाणं झालं नाही असं नाही होणार.
मी ना इथे तुम्ही पाहिलं तसं खूप सगळे गायक मंडळी आहेत, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना थोडी थोडी कामं आहेत त्याच्यात या, पण त्याच्यात माझी कामगिरी जास्ती नसली तरी या शुभ कार्याला हात कुठेतरी लावावा आपला, कारण हे जे वारसा आहे नाट्यसंगीताचा, संगीत नाटकाचा, तो आपला आहे.
तर तो आपलेपण दाखवण्याकरता मी यांच्याबरोबर आता इथे उभा आहे तुमच्यासोबत. खूप आनंद वाटतोय. तुम्ही सगळे भरगच्च संख्येने इथे आलेले आहात. तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना पुढच्या वेळेला घेऊन या. मागच्या वेळेला मी आणि सुबोध स्कूटरवरनं टोपी घालून आम्ही असे सगळ्या थिएटरमध्ये फिरलो होतो कट्यार काळजातच्या वेळेला. तसंच असं खूप सगळ्यांना बघून खूप आनंद होतोय.
सर, महेश सर, एक एक पद.
वंदन हो, वंदन हो, वंदन हो, वीरवरा तुझ वंदन हो, वंदन हो, वंदन हो.
अहो, यंग दिसतंय म्हणजे यंगच आहोत आम्ही. कमाल करताय.
इथे माझा आणि सुमितचा आजच आम्हाला अठरावं लागलंय, त्याचा केक इथे आणला.
ही मोठी आमच्यापेक्षा.
आणि हे दोघेही माझ्यापेक्षा मोठे आहेत, पण मला निष्कारण मला म्हाताऱ्याचा रोल दिला. आता आता पाय थकले वगैरे असं बोलायला सूड सूड काढतात, सूड बाबा, बाकी काय नाही. पण खरंच तुम्हा सगळ्यांचा प्रतिसाद बघून खूप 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 आनंद होतोय, भरून येत आहे. Thank you, thank you so much. असंच प्रेम करत राहा आणि होऊन जाऊ द्या.
एक गोष्ट इथे मला उल्लेख करावीशी वाटतीये. जेव्हा टीमशी गप्पा झाल्या होत्या चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान, तेव्हा सुबोध सरांचं एक वाक्य होतं की ही भामिनी जी आहे तिला पाहिल्यानंतर माझा प्रत्येक प्रेक्षक जो आहे तो तिच्या प्रेमात पडेल, तिच्या सौंदर्याच्या तर पडेलच, पण तिच्या अभिनयाच्या प्रेमात पुन्हा पुन्हा पडेल. आणि तसंच झालेलं आहे. आणि आपल्यासोबत इथे आहे भामिनीची सखी सुद्धा अर्चना सुद्धा आलेली आहे आणि त्या दोघींकडे आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. खूप सुंदर, छान वाटलं.
Thank you, thank you so much. Thank you, thank you so much. मला खरंच खूप आनंद आहे की तुम्हाला माझं काम आवडतंय, हा चित्रपट आवडतोय. अं, हे असे क्षण कसे टिपायचे हा प्रश्न पडलाय मला आत्ता, कारण हा इतका इतका सुंदर प्रतिसाद बहुतेक मी खूप काळानंतर पाहते. कोथरूडकर <laughs> पुणेकर तसेही चांगल्या कलाकृतींना दाद देतातच, त्यामुळे तुम्ही या कलाकृतीलाही दाद द्याल ह्याची खात्रीच होती. पण तुम्हा सगळ्यांना इतकं आनंदी पाहून खूप भरून येतं. सुबोधादा म्हणाला तसं आनंद अश्रू येण्यापासून थांबत नाही, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. आणि खात्री आहे तुमचा हा आनंद पाहून मला कळतंय की तुम्ही सुद्धा पुन्हा एकदा हा चित्रपट पाहायला येणार आहात आणि इतरांना सुद्धा शंभर टक्के सांगणार आहात. हा असाच आनंद आपण पसरवत राहूया आणि तुमचे आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा आमच्याबरोबर अशाच राहू दे. Thank you, thank you so much.
अरे नाही, ती गौरी धैर्य दादा म्हणते ना, त्यामुळे तिला सवय लागली. Yes yes, thank you, thank you,
तुम्ही सगळ्यांनी केले पण तुमचं तर अप्रतिम.
thank you.
अ, मला सुद्धा इकडे येऊन आणि हा सगळा प्रतिसाद बघून खूप छान वाटतंय. मी अ, प्रत्येक क्षण पूर्णपणे जगण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं सोकिंग करण्याचा प्रयत्न करते. So thank you so much. तुमचे असेच आशीर्वाद आणि तुमचं प्रेम असंच आमच्या बरोबर राहू दे. Thank you.
सगळ्या टीमचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. इतकी सुंदर कलाकृती आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. आता प्रेक्षकांची जबाबदारी आहे त्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी. म्हणून मी पुन्हा एकदा सांगते, टीम रेडिओ सिटीने खाली तुमच्या रिॲक्शन्स जाताना प्रत्येकाने आवर्जून आपलं मत, चित्रपटाबद्दलचं तुमचं अ, प्रतिक्रिया, अभिप्राय कळवून नक्कीच जा. आणि तो तुम्हाला Radio City Marathi, Jio studios Marathi, Saregama Marathi या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि स्टेटस स्टोरीजला ठेवा, संगीत मानापमान लगेच बघा, तिकीट बुक करा. त्याबरोबर इथे आता एम एल एची टीम सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा काही गोष्टी केल्या आहेत. येस.
एक लाख पस्तीस हजार मेंबर्स आहेत आणि त्यापैकी पंच्याहत्तर हजार पुणेकर आहेत. So three cheers to Sangeet Manapman and M L A. आणि एम एल ला ही संधी प्रज्ञा मॅडमनी दिली आजचा शो अरेंज करण्याची आणि अर्थातच Subodh sir, Sumit sir, Vaidehi madam, Mahesh sir, सगळ्या सगळ्या टीमचे हार्दिक हार्दिक आभार. तुम्ही सर्वजण इथे आलात, तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात, त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक आभार मानते. आणि मला अजून एक अनाउन्समेंट करायची आहे की we are lucky, tomorrow is Mahesh sir's birthday, so wish you very very happy birthday sir in advance. आता आपण केक कट करून आजचा फंक्शन अजून छान सेलिब्रेट करूया.
चांगली सुरुवात होणार नाही, त्यामुळे आपण नांदीनी या चित्रपटाला सुरुवात करूया. त्यांची नांदी झाली की चित्रपट सुरू होईल.
नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, आत्मविरोधी कुतूहलधरा, आत्मविरोधी कुतूहलधरा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, विवाह करुनी मदन जाळिला, विवाह करुनी मदन जाळिला, मग मदन मित्र इंदु सेविला, मग मदन मित्र इंदु सेविला, धन वैरागी द्यूत खेळला, धन वैरागी द्यूत खेळला, गौरीचा तो अंकित झाला, गौरीचा तो अंकित झाला, परमेशाच्या ऐशा लीला, परमेशाच्या ऐशा लीला, कवी कृष्ण गात विस्मयकारा, नमन नटवरा विस्मयकारा, नमन नटवरा, नमन नटवरा, नमन नटवरा विस्मयकारा.
सुरू करूया. गणपती बाप्पा.